आता जमीनच्या वर या, डॉक्टरीन बना, प्राध्यापिका बना, सावित्री वाचा, जिजाबाई वाचा. आणि तुम्ही जिचं लेकरू आहे, मी दुसऱ्याचं लेकरू म्हणून राहिलो काय? उभी राहिलो बाई व
हा रा लवकर लेकराच्या आईनं
राय, हे लेकरू जिचं आहे तिनं उभं राहा, बस एकच बाई. आता पुन्हा उभे नको राहू. ये बेटा, हे पहिलं लेकरू आहे की दुसरं बाई?
या समोर या.
हे पहिलं फर्निचर आहे की दुसरं? बोला मॅडम.
इथं अरे इथं फायदा वर येते वर.
पायदा पळून जाईल. पहिली मुलगी आहे की मुलगा? हे याले याच्या गळे हे कोण आहे तुमचं? म्हणजे हे दुसरी आहे का? पहिला मुलगा, दुसरी मुलगी. वा वा, चांगलं आहे. समजा पहिला मुलगा नसता दोन्ही पोरी असत्या तर मग हुशार आहेत ना बाई, किती शिकली बाई तू?
माईक घ्या हातात.
माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
आणि समजा दोन पोरी असत्या तर मग सासून म्हटलं असतं आपल्याला कुळाचा दीपक पाहिजे, आपल्याला सात बारा पाहिजे. मग
माझी मुलगीच कुल कुळाचा दीपक आहे माझ्या.
क्या बात है, याले म्हणते उत्तर. साडी दे रे. यजमान गेले काय? तुम्हीच करा सत्कार या मायचा. हा, काय नाव? अ यजमान या ना, या ना, यायच्या बरं तुम्ही येऊन जा. हे बंधू आहेत का तुमचे? पुतण्या आहे का? म्हणजे तुमच्या भावाचा सातबारा याले म्हणते भाऊ. समजले बाबा? जीवनात आपला पोरगा आपली पोरगी, आपली बायको ठीक आहे, पण आपलं पोरगं आपली पोरगी करू करू काही नाही जात. शेवटी केस देते का रे बापाले काय दिलं? केस.
केस
आणि गोदावरी नदी खराब केली केस देऊ देऊ. का रे बापाले काय दिलं? केस.
केस
तुम्ही केसच काऊन देता? अक्कलवाले आणा, बाप मेला की केसच देता काऊन?
आवाज वाढ वाढू नका वाढू नका.
पंधरा दिवसात केस येतेच ना. आणि तुम्ही बायका बांगड्या फोडता सासू मेली की अरे बाबा, अरे बाबा. तुम्हीच सांग बाळा, ह्या चांदीच्या पाटल्या काऊन नाही फोडत, ह्या सोन्याच्या बांगड्या काऊन न फोडत? तुले मालूम आहे काचाच्या हलकट तीन रुपये डझन. घ्या मग करा सत्कार.
द्या
शंभराची नोट दे रे बाई. तो मालक आला काय?
समोर घे, समोर पहा.
तो मालक आहे का?
हो आलेले.
द्या ना आवाज.
नाव घ्या आणि बोला.
नाव घ्या, तिलकरांचा टाइम आहे.
नाव घ्या.
तिळ संक्रांतचा टाइम आहे बाळा.
हा,
जावाई बोल्या नाव घेऊन बोलाव ना.
नाव घ्या, बोला बोला.
नवऱ्याचं नाव घ्यायची काय लाज आहे? काही काही पोरी तर दुसऱ्याचं नाव घेते, लग्न नाही होत तरी. तू नवऱ्याचं नाव घ्यायला शरमता काऊन तुम्ही? होऊ द्या.
हा घ्या,
गुलाबाचे फूल देठाला ताजे, सुनील रावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
या सुनीलराव,
या लवकर.
आता बोलायचं काम नाही. सुनील भाऊ पळत येते. मै दावळा चाला
चलाया मैं भागा चलाया
बायकोच आहे ना, मग ये ना
तूने प्यार से मुझको बुलाया,
बाई, येऊन राहिले.
मैं दौड़ा चलाया, मैं भागा चलाया हो, तूने प्यार से मुझको बुलाया,
अरे दादा मिळवा बरं.
मैं दौड़ा चलाया, मैं भागा.
बाई इथं आली, तुम्ही कोपऱ्यात. वा आजा तुझको का रे
करे मेरे गीत रे, मेरे गीत रे, ओ मेरे मितवा, ओ मेरे मीत रे,
टाळ्या.
बाई बाई.
पुकारे मेरे गीत रे, मेरे गीत रे, ओ मेरे मितवा, मेरे मीत रे, आजा तुझको पुकारे मेरे गीत रे, मेरे गीत रे,
अरे रामायणात राम सीतेचं लग्न लावून हे राम सीताच आहेत ना. द्या, तुम्ही द्या ना. अरे काल लांडे साहेबांना आपल्याला शाला दिल्या ना वीस. कालच्या कार्यक्रम घेणारे आमचे रामशेठ लांडे हे वीस शाला दिल्या. महाराज तुम्ही दररोज वाटता. बाई गाठ बांधून देतो लागन तुम्ही. हे तू टाक ना त्याच्या खांद्यावर. हा बाई दोन्ही हातानं बेटा, जवाई माणसं आहेत ना. बारो फू दोघंही सोबत जा, हार वापस द्या.
बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है, बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है.
हा फोटो काढा. मी हनुमान होतो. बसा. ओ पन्नास पन्नासच्या दोन नोटा दे त्या लेकरायले. दे रे. हो हा हे हो अजून दे. घे रे बेटा. बाई पाय नको लागू, मला आवडत नाही पाया लागणं. घे रे बाई, हे घे. तुझा भाऊ कुठं आहे? ओ दोन्ही नको घेऊन व बापावर गेली की तुझ्या मायवर? बाई कोणावर गेली व हे? तिनं दोन्ही नोटा ओढल्या. कोणावर गेली, पप्पावर की मम्मीवर?
कोणावर गेली म्हणून सांग.
घे रे. त्या पोरगा कोणता आहे बाई?
छान नेली ना बाई, किती हिताची आहे स्व. हे घे रे, झालं पुऱ्या खा. अबे घे ना, थांब थांब, मला त्याला तपासू दे कोणावर गेला. आता तर सांगतो मी, दोन पैकी एक घे.
घे लवकर.
हा जन्मतात काही ऍक्सिडेंट आहे का याचा? हा मला असा भविष्य आहे, लय कठीण आहे, इथून पैदा झाला. हे घ्या दोन पैकी एक.
घे लवकर.
पाहिजो इज्जत ठेवजो.
टाळ्या.
खरंच माय माय बापाचे संस्कार चांगले आहेत. घे, अबे घे ना. बसा, झाला आपला स्वागत.
बसा.
श्रीराम
जानकी बैठे हैं मेरे सीने में श्री राम जानकी.
मेरे सीने में मिळवा, बरोबर मिळवा याला. मेरे सीने में
देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे
देख लो अपने दिल के नगीने में.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में श्री राम.
शेवटी बाबू देव आतापर्यंत तरी तुम्ही नव्वद वर्षाची म्हातारी झाली माय, एस टी फुकट आहे तुले पंच्याहत्तर वर्षाची झाल्यावर. पण आज लोक ऐकलं काय कोणाला देव दिसला? तो दिसलाही नाही, पुढे दिसणारही नाही आणि पहिलेही दिसला नाही. हे फक्त नॉमिनल मारुती राय. तुम्हीच लोकांना मंदिर बांधलं, कुचे साहेबांना मदत केली आमदार निवासातून, तुम्ही लोकांना वर्गण्या जमा केल्या, चंदा केला आणि मंदिर बांधलं. बरं, देवाची मूर्ती आणली कोण? वदरून आली काय? तुम्हीच केलं. आता दीपभव तुम्हीच केलं सर्व काही. देव आला नाही, पहिलेही आला नाही, आताही येणार नाही, पुढेही येणार नाही. पण भगवंताचं स्वरूप तुझं सगुण म्हणू की
निर्गुण रे तुझ सगुण म्हणू की निर्गुण रे सगुण रे
देवाचं असं आहे माझ्या माय माऊल्यांनो. आता हे दोघं नवरा बायको, दोन लेकरं,
गोविंदु रे एक गोविंदु रे
अरे आनंदानं संसार करून राहिले. हेच तर भावार्थ रामायण आहे.
की निर्गुण रे तुझ सगुण म्हणू की निर्गुण रे.
भाव आहे ना नवरा बायकोचा. मी बोलावलं गोरख भाऊले, तर नागरे साहेबानं काय केलं, आपल्या पुतण्याले उभं केलं की बुवा मले मोठेपणा करायला काही बोलवू नको, मा पुतण्या आहे. हे बाय, हे वय भावार्थ भाव रामायणाचा. रामाविषयी, भरत शत्रुघ्नाविषयी, लक्ष्मणाविषयी भाव दाखवणं हे रामायण.
नाही तर देव तुम्ही पाहिला नाही. तुकाराम महाराज थकले पाव, देव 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 करता छिनले माझे मन, ओ दिखाई नहीं आणि आगे भी दिखेगा नहीं. कारण तेलाची देवता
तेलाची देवता
शनी देवाला काय पाहिजे? तेल. मग तेल टाकल्यानं देव येते का? काय काय देवाले बकरे कापतात काय काय गावात. अजूनही अजूनही चंद्रावर लोक गेले, अजूनही हे देवाले बकरे को खाली बस रे. गलतीनं झाला काय तुझ्या माईले? अधिक महिना होता काय तुझ्या माईच्या टाइमले? सरळ बस. तुलाही देतो ना शंभर रुपये, सांग ना. पुष्पा सिनेमाचा हिरो कोण हाय?
बोलत जा, माहीत असलं तर.
हा अरे आहे ना अल्लू अर्जुन. हे घे शंभर घे ये बा. अरे धन्य माता पिता तया, धन्य ते माय बाप, असं डायमंड पैदा केलं.
तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता
कोणाचा आहेस, कोण्या कंपनीचं बियाणं आहेस तू? अबे तुझा आडनाव मला माईक चालू करू द्या, तुम्ही सायलेंट व्हा. ओके झालं, मला लक्ष आहे माईकवर.
तुम्ही मागची बोल नका.
हा
सौरव नाव आहे.
गाडी आहे काय?
हां.
काय लेका एका सेकंदात उत्तर दिलं. किती हुशार लेकरं आहे काकू. पिक्चर चालू होता काय तुझ्या टाइमले? काय लेखा एका मिनिटात उत्तर दिलं. आज कोणाची जयंती होती?
राजमाता अं, जिजाऊ मासाहेब.
आणि स्वामी विवेकानंद. मग जिजामातेच्या बापाचं नाव सांग.
लखुजीराजे भोसले.
गुड, वा वा, घ्या, धन्यवाद. याले म्हणते हुशार माय बापाचं हुशार. गाडे कंपनीचं बियाणं आहे, सर्टिफाईड बियाणं आहे बाबू. बचा. धन्य माता पिता तयाचिया.
तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
असे शिकलेल्या शिकलेल्या मायबापाचे लेकरं असेच पैदा होतात. बाप कॉम्प्युटर, त्याची मम्मी नाही रे, बाप कॉम्प्युटर, माय कॅल्क्युलेटर, पोरग सॉफ्टवेअर. एका सेकंदात उत्तर दिलं. याले म्हणते पोरं. नाही तर काय फायदा पैदा करून मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे. सात सात पोरी भचा भच पैदा करते. हे मुंडी लोक खाली घालू तुम्ही, तुम्ही बाया सात करता.
मुलगा पाहिजे. सात सात पोरी, तिच्या मायची काय कंडिशन राहील? इल्लू इल्लू
इल्लू इलू इल्लू इलू इल्लू इलू इल्लू इलू इल्लू इलू माय हुलू फुलू हुलू फुलू इल्लू इलू बाप कुलू मुलू कुलू मुलू इल्लू इलू इल्लू
काय चाटव बाई. मग दोघांच्या पोटी वान्नेराचं पिल्लू.
पिलू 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 का मतलब I love you,
पिल्लू का मतलब? मी म्हणतो दोन पोरी झाल्या तरी I love you सुरू.
I love you.
अबे थांब ना उभाऱ्या. अबे तुम्हाला माणसाईले कोणती तकलीफ आहे बे दलिंदर हो? माणसाईले तकलीफ आहे का लेकरं व्हायची? माणसं तर रेडीच आहेत. भाऊ आपलं जीवन कळलं पाहिजे, त्या मायचा विचार केला पाहिजे. अरे किती बाया बाळणपणामध्ये मरण पावल्या. तुमचं काय जाते रे आय त्या बिळाचे नागोबा. तुमची बायको मेली की पंधरा दिवसात तुम्ही दुसरी बायको करता. डीजे आहेच, काय नाव साऊंडचं? देवा देवा हो देवा ओ ब्रह्मदेवा दे दे करणारी. तुम्ही बरोबर आहे, लगन कोणाचंही असो गाणे लावून देता. बारो फूल
फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
ये जा, आपल्याला पंक्तीशिवाय कार्यक्रम नाही. जय हो बाबा.
बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया.
ये जा रामशेठ, तुम्ही तर कमाल केली. बायकोले आणाले हेलिकॉप्टर आणि तुम्ही पोरी म्हणता शेतकरी नवरा नको, मला नोकरीवाला नवरा पाहिजे. हे बाय रामशेठ लांडे शेतकरी माणूस, व्यापारी आहे, पण बायको आले आणाले हेलिकॉप्टर घेऊन गेलं बहादर. उभे राहा बरं रामशेठ. राजा शेतकऱ्याच्या कडून बाजू तुमची माना लागन. आता शेतकऱ्याला मी तुमचं उदाहरण शिंदखेड्यामध्ये दिलं म्या.
टाळ्या दादा, थोडा ट्रबल कमी करा माझा, थोडा थोडा.
यालेच शांतता, गडबड करू नका. जागा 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 अपुरी झाली पण चालते. तुमच्या गावासारखं ऐकणारे लोक पाहिजे ना, हे येथे पाहिजे जातीचे. आपण वारकरी आहोत. बरं, इथं काही वारकरीच आहेत असं काही आहे काय? मुसलमानही कीर्तन ऐकून राहिले हिंदूचं, बौद्धही आहेत, मांगही आहेत, महारही आहेत, चांबारही आहेत, वंजारी आहेत, धनगरी आहेत. अठरा पगड जातीचे लोक आहेत भाऊ. मी धन्यवाद देतो, टाळ्या वाजवा. <clears throat> एखाद्या मुसलमानानं उभं राहा, मला सत्कार करू दे. लोक सालं फालतू आगा लावते, इस्लाम खतरे में है. ये देखो मुसलमान, आवरे बाप, बाया में से मत आओ इधर से, आवरे बाप. हाय आ आ आ आ आ आ
आजा जल्दी आजा.
गले तू लग जा. कोण म्हणते बाबू? हा मुसलमान. साल हिंदू मुसलमानात आगा लावतात. कायले आहे हो तुमच्या गावामध्ये? पा बरं, शेवगावमध्ये नंदूभाऊ मुसलमानही आहेत कीर्तनात, हिंदूचं कीर्तन मुसलमान ऐकून राहिला. भला बरं, दररोजच्या कीर्तनात राहता
हाव.
राहतात ना?
राहतो ना.
दररोज राहता, मजा येते.
हाव. हा.
वा, वय किती आहे?
ऐकतो ना. वय साठ असेल. साठ.
साठ असन. कोण्या साली मॅन्युफॅक्चर
हा.
मॅन्युफॅक्चर कवा झाले?
नाही, त्याचे दिवस झाले.
नाही, मोठा महापूर आला त्या साली झाले का? मी यायचे अलग मित्र आहेत अजून. मी हे आहेत विलासजी टाकसार, दूरदर्शन प्रतिनिधी, हे यायचा सत्कार करतील. या हो. अ विलास भाऊ गेले काय घरी? का विलास भाऊ घरी गेलते काय? नाही, तिथून पाहून राहिले काय दूरदर्शन? दे रे शाल दे. काका, मैं कोई गलत बात करता क्या? साले लोग आगा लगाते, इस्लाम हिंदू धोखे में है, मुस्लिम खतरे में है. तुमको ये गांव में कोई तकलीफ है?
नाही.
हाँ, और ये आगा क्यों लगाते साले?
नाही.
अरे शिवाजी महाराज ने मुसलमान को अपना किया है, मुसलमान के लड़की की उसको माँ का दर्जा दिया है. हाँ विलास भाऊ हो, महा
टाळ्या.
ला रे, ये देखो है, ये बजट है क्यों रे, प्योर मुसलमान कंपनी का लायक है बे तूने. ये मेरे भाई की कपड़े की दुकान है, ये बहुत चालू है, इसने व्यापार चालू कर, नहीं तो मेरे को लांडे बहू ने राम शेठ ने दे दिया ना कि रहीम भी हमारा है और राम भी हमारा है और नंद किशोर भी हमारा ही है. पुंड ले ओ महा
तिकडे पहा, समोर पहा, समोर टाळ्या.
जहन्नमा अच्छा बस हो गया, ज्यादा मत देखना, मोती बिंदु हो जाएगा. बैठ. मस्जिद में भी है खुदा,
मस्जिद में भी है खुदा.
वो हार दे दो, शाल ली जाओ अन बैठो. माँ के पाव के तल्ले जन्नत है.
हा.
माँ के पाव के तल्ले वाला अन पिता के पाव के तल्ले जन्नत का
जन्नतच आहे.
जन्नत का दरवाजा है ना बाप. मस्जिद में खाली बस, खाली बस.
है खुदा.
तिथून लाईन मारत का बे? तू मनात उभा राहिला, त्या मागच्या बायानं काय तो प्लॅटफॉर्म पाहा काय? चाले लोकायले लाजात नाही. कसं जगा, कसं बोला, कसं चाला, हे ग्रामगीता सांगते. कीर्तन संपल्यावर ग्रामगीता वाचा. तुकडोजी महाराज विद्यापीठातून तुमच्या गावात एक पी एच डी झालेले आहे. काय नाव ते इथं? शंकर भाऊ तिकांडे. इकडे आले एकांडे. आपले नावच मोठे दलिंदर ठेवले. आणि हे नाव कोण ठेवले मालूम आहे? तिकांडे. हे काही नाव आहे? पी एच डी झालेला माणूस, पण आडनाव तिकांडे. नागरे काय त्यानं जन्मभर नागरतच राव. अरे वंजाऱ्यात एवढे दलिंदर आडनाव ठेवले याईनं. आंधळे आहे वंजाऱ्यात आडनाव आंधळे. मराठ्यात आडनाव आहे डुकरे पाटील, म्हणजे पाटील म्हटल्यावरही डुकरे. हे कायच्यात बसते? चांबारामध्ये आहे वानरे. जय बोलो हनुमान की.
जय बोलो जय बोलो जय बोलो हनुमान.
अरे आपले नाव असे ठेवले येईन दलिंदर. वाघ मारे, कधी मच्छर नाही मारलं वा मम्मी.
सानप तरी ठीक आहे, चालून घे. भगवान बाबाचं आडनाव सानपच होतं. हे हे आडनाव ठीक आहे, मुंडे आज मार्केट आहे जिकडे तिकडे. हे बाकीचे आडनाव चांगले आहेत, भोईटे वगैरे, नाही तर काही काही फारच. हे रामायणाचार्य बोंगाने महाराज, जो माणूस रामायण सांगते त्याचं आडनाव किती विचित्र, बोंगाने. अरे एवढे दलिंदर आडनाव ठेवले याईनं. आणि हे आपण बेअक्कल सारखे वागतो ना, आपण बुद्धीचा वापरच नाही करत. आता जे पी एच डी झाले यायला सांगा लागते काय? ह्या काही काही मुली पोलीसवाल्या झाल्या तुमच्या गावात, धन्यवाद देतो. एखादी पोलीसमध्ये मुलगी आहे आणि ते आली काय आज? नाही, तिच्या मायनं उभं राहा, पोलीसवाल्याच्या मम्मीनं.
हा राहा उभ्या असाल तर उभे राहा.
मुलगी पोलीसमध्ये आहे, तुमची मुलगी आहे काय? तुम्हाला टोंग्याचा त्रास चालू झाला, उजवा टोंगा जास्त दुखत राहते आणि अमावस्या पौर्णिमेला एवढा त्रास आहे खूपच. महाराज तुले अंगारा लावा लागेल काकू, पंधरा दिवस देवाचा अंगारा आणि सत्यपाल महाराजचं नाव घ्यायचं आणि वर भगवान बाबा की जय हो. आणि आठ दहा दहा बारा दिवस उपास धर, काही अन्न खाऊ नको, पाणी पिऊ नको, लवकर लंबी होय. किती आहेत लेकरं काकू? तीन. रामाले किती होते? रामाले किती होते लेकरं?
बोला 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 ना.
भावार्थ रामायण चालू आहे. एकच होता का? आजी तू नको सांगू ना, कॉपी करायला लावतं का तू? ओ शांताबाई, पाय म्हातारीनं एवढ्या मोठ्या कमी वयाच्या बाईले ज्ञान दिलं. दोन होते ना बाई रामाले, आणि त्याचं नाव लवकुश. आणि तुम्हाला लेकरं झालं. रामाच्या आपल्या जीवन जगण्यात गडबड झाली, पण गडबड नाही केली, पोरगी पोलीसवाली केली तुम्ही. तिच्या हातात काय राहते? दंडू राहते. नखरे केली की दे सायले सोड. धन्यवाद. साडी दे रे ताईले. काय काय बाया म्हणतील मले तर पाच सात लेकरं आहेत, मले तर बोलावलं नाही. पोलीसवाली आहे काय ती पोरगी? लेकरं पैदा करायला काय महत्व आहे व? कुमारन कुमारी नाही तर लेकरं होतच राहते. कोण म्हणते देवाची देणगी आहे लेकरं? आपल्याला नाही कबूल, अजिबात कबूल नाही. तुकाराम महाराज लिहितात ना, नवसे करुणी कन्या पुत्र होती.
मग का करणे लागे पती, मग का करणे लागे पती.
अरे देव काही लेकरं गिकरं देत नाही, रिकामचोटपणा करू नका.
तुकाराम महाराज सांगतात देव जर लेकरं देते, बरं आपल्या लोकांची अक्कल, लोक म्हणते देवाची देणगी आहे, अर्धा पैदा करते म्हणते देवाची देणगी आहे. देव काय लिहीन बे तुमच्या मनात? देव बिचारा आपल्या कामात आहे आई, देव काय लिहीन तुमच्या कुटुंबात? नाही तर देव लेकरं देते तर त्याच्या मायले अंबडले ठेव आणि बापाले जालन्यात ठेव, पाहू कोणता शेवगाव येते देव बचीन मारुती मंदिरात. म्हणून बाबू देवानं तुम्हाला मले पैदा केलं, पण अक्कल दिली कसं करा, दारू चांगली आहे की वाईट आहे हे अक्कल दिली की नाही. हे तुमची बहीण आहे, हे तुमची पोरगी आहे आणि हे तुमची बायको आहे. असं आहे. दुसऱ्याची पोरगी गेली की म्हणते, हे जवान पोट्टे म्हणतात दुसऱ्याची पोरगी गेली की काय माल आहे बे, आणि तुही बहीण गेली तर मग लागला की नाही धक्का. माई माय माई माय आहे, तुम्ही माई माय नाही काय? मग हेच तर शिकायसाठी भागवत आहे, रामायण आहे, हरिपाठ आहे. तुही पोरगी ते तुही पोरगी, माई पोरगी ते तुमची पोरगी माझी मुलगी नाही होऊ शकत काय? मग सांगा, शेवटी आपल्या नजरमध्ये धोका होऊ नये माणसाले. साडी दे. पहिलं पोरग झालं होतं की आणि दुसरं, म्हणूनच वाट पाहिली तुम्ही, पण जमलं. पण पोरापोरीत भेदभाव केलाच की नाही तुम्ही? मग दोन पोरी असल्यावर काय काम होतं मुलाची वाट पाहायचं? म्हणजे भेदभाव केला तुम्ही किती म्हणा, जन्म देण्यासाठी तुला आई पाहिजे.
साठी तुला आई पाहिजे, जन्म देण्यासाठी तुला आई पाहिजे, रक्षाबंधना करता तुला बहीण पाहिजे, भाऊ बीजे करता तुला.
म्हणून मुला मुलीमध्ये बायाईनं तरी भेदभाव करू नका. जर भेदभाव नाही केला तर तिसऱ्या पोराची वाट का पाहिली? साधी गोष्ट आहे ना. चार पोरी झाल्या ना काही काही बायाले शेवगाव मरायला टेकली, हड्ड्या झाल्या, इल्लू इल्लू
इलू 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 माय हुलू फुलू हुलू फुलू इलू इलू
बाप कुल्लू मुल्लू,
कुलू मुलू इलू इलू कुलू मुलू.
ह्याला हड्ड्या झाल्या तरी पोराची वाट पाहूनच राहिले. काही तुमच्या बायकोचा विचार करता की नाही? बरं माणसाईले कोणती तकलीफ आहे लेकरं पैदा करेल? तुम्ही तर रेडीच आहात.
जरा तिच्या जीवाचा विचार करा. पांचटे हो, नाव रामाचं घेता आणि रामाच्या विरुद्ध वागता. लक्षात घ्या माय बहिणींनो, आज जिजामातेचा जन्म, हजारो लोक होते आज सिंदखेड राजाला. चला जाऊ चला जाऊ.
सिंदखेड राजाला चला जाऊ चला जाऊ
गजानन भाऊचा आवाज बाई सारखा आहे, पण बाई नाही तो,
सिंदखेड राजाला.
तो टोल नाक्यावरचा नाही काकू.
माझे जाऊ दर्शन घेऊ, बालशुभाचे रूप पाहू, माझे जाऊ त्या हो सेवेला सिंदखेड
दर्शन घेऊ, बालशिवबाचे
सिंदखेड राजाला.
राजाला चला जाऊ.
बोलो भगवान बाबा की, सावित्रीबाई फुले की, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा, माता रमाई भीमाईचा, दारू पिणाऱ्या आपल्या बापाचा.
जय जय. विजय सो विजय सो
बोलो पवन सुत हनुमान की, पंढरीनाथ महाराज की.
जय जय.
येती बुद्धिवान लोक परिवर्तनाचे हे चेक.
येथे बुद्धिवान लोक परिवर्तनाचे हे चेक.
येती बुद्धिवान लोक परिवर्तनाचे चेक.
बुवा बाजीने.